पाकिस्ताननं भारतात पहलगामचा दहशतवादी हल्ला केल्यानंतर भारतानं त्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून उत्तर दिलं आणि त्यानंतर भारतानं संपूर्ण जगासमोर पाकिस्तानचं दहशतवादी रूप उघडं पाडण्यासाठी सात वेगवेगळी शिष्टमंडळं जगातल्या तेहतीस देशात पाठवली. अशा प्रकारे एक शिष्टमंडळ काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेला देखील गेलं होतं. त्यांनी अमेरिकेत पाकिस्तानचे चांगलेच वाभाडे काढले. आता भारतानं जी गोष्ट केली तीच कॉपी पेस्ट करून अशाच प्रकारची शिष्टमंडळं पाठवण्याचं काम पाकिस्तान देखील करताय. पाकिस्तानचं अशाच प्रकारचं एक शिष्टमंडळ पाकिस्तानातले पीपीपी पक्षाचे नेते बिलावल भुट्टो यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेला गेलेलं आहे. अमेरिकेत ते जाऊन भारताबद्दल आणि भारताच्या ऑपरेशन सिंदूरबद्दल चुकीचा मेसेज देण्याचं काम करतायत. त्यांनी काय काय सांगितलं ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण अमेरिकेत गेलेल्या या शिष्टमंडळाचे अमेरिकेतल्या काही खासदारांनी चांगलेच कसे वाभाडे काढले आणि त्यांना कसा आरसा दाखवला आणि काय काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bilawal Bhutto आपल्या शिष्टमंडळासह पहिल्यांदा अमेरिकेत पोहोचल्यानंतर ते अमेरिकेत असं सांगत होते की भारत आपल्याच देशातल्या मुस्लिम लोकांच्यावर अन्याय करत आहे आणि मुस्लिमांना दहशतवादी म्हणून त्यांना लेबल करत आहे, त्यांना नावं ठेवत आहे. त्यावर समोर बसलेल्या एका पत्रकारानं भुट्टोंना असं सांगून चपराक लावली की तुम्ही काहीही गोष्टी आम्हाला सांगू नका, मी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचं या युद्धाच्या काळातलं ब्रीफिंग बघितलेलं आहे आणि तुम्ही म्हणताय की भारतात मुस्लिमांना दहशतवादी म्हटलं जातं, त्यांना टार्गेट केलं जातं. खरं तर ऑपरेशन सिंदूरचं ब्रीफिंग मुस्लिम मिलिटरी ऑफिसर करत होती भारतासाठी. म्हणजे सोफिया कुरेशींचं नाव न घेता त्या पत्रकारानं बिलावल भुट्टोंना हे लक्षात आणून दिलं की तुम्ही भारताला कटघऱ्यात उभं करायचा प्रयत्न करताय, पण भारतात जर मुस्लिम दहशतवादी म्हटलं जात असेल मुस्लिमांना तर सोफिया कुरेशी तिथं काय करत होत्या? त्या तर या सगळ्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होत्या, त्याचं ब्रीफिंग देखील करत होत्या. यावर बिलावल भुट्टोंना काहीही उत्तर देता आलं नाही आणि ते इतर काहीतरी गोष्टी बडबडत राहिले. त्यानंतर या शिष्टमंडळानं अमेरिकेतल्या खासदारांची भेट घेतली. या खासदारांच्या भेटीत देखील पाकिस्तान हेच सांगायचा प्रयत्न करत होतं की भारत पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात शीख लोकांना टार्गेट करतोय किंवा भारत बलुचिस्तानमध्ये दहशतवाद पेरण्याचं काम करतोय किंवा भारत कॅनडामधल्या खलिस्तानवादी शिखांना टार्गेट करतोय. पण तिथं समोर उभे असलेले अमेरिकेचे खासदार ब्रॅड शर्मन यांनी देखील बिलावल भुट्टोंना एक चांगली चपराक लावली आणि त्यांना अनेक प्रश्न विचारून त्यांना शुद्धीवर आणलं. ब्रॅड शर्मन म्हणाले की जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी संघटना पाकिस्तानमध्ये आहेत. जगातल्या अत्यंत खूंखार अशा या दहशतवादी संघटना आहेत. या संघटनेचे प्रमुख पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरतात, त्यांना पाकिस्तानमध्ये कुठलीही भीती नाही. पाकिस्तान त्यांना संपूर्ण प्रकारे मदत करतं, संरक्षण देतं. या जैश ए मोहम्मद सारख्या संघटनेच्या मुसक्या तुम्ही कधी आवळणार आहात? या संघटनेवर कधी बंदी घालणार आहात? या संघटनेच्या नेत्यांवर कधी कारवाई होणार आहे? याचे उत्तर तुम्ही द्या, असं ब्रॅड शर्मन म्हणाले.
एवढं बोलून ब्रॅड शर्मन थांबले नाहीत. त्यांनी बिलावल भुट्टोंना प्रश्न विचारला की पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याकांच्या वर अन्याय केला जातो, त्यांना दुय्यम वागणूक दिली जाते. आसिम मुनीर यांचे नाव न घेता ते असे म्हणाले की पाकिस्तानमध्ये मुस्लिम सर्वोच्च आणि बाकीच्या जाती किंवा धर्म कमी समजले जातात आणि खरोखरच पाकिस्तानमध्ये हिंदूंच्यावर, अहमदिया मुस्लिमांच्यावर आणि ख्रिश्चनांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय देखील केला जातो. हे सगळं होत असताना तुम्ही असं कसं म्हणू शकता की पाकिस्तानमध्ये दहशतवाद नाही आणि पाकिस्तानच उलट दहशतवादाच्या विरुद्ध लढतोय? तुम्ही तर तुमच्या देशाच्या स्वतःच्या नागरिकांना देखील देशात समान वागणूक देत नाही. कारण मागच्या काही दिवसापूर्वी आसिम मुनीर म्हणालेच होते की आम्ही हिंदूंच्या सारखे नाही, आम्ही वेगळे आहोत. यानंतर ब्रॅड शर्मन यांनी आणखी तिसरा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की डॅनियल पर्ल हा माझ्याच मतदारसंघातला एक व्यक्ती होता. तो वॉशिंग्टन पोस्ट या पत्रकाचा पत्रकार होता. त्याला कराचीमध्ये पाकिस्तानमधल्या जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी ओमर शेख यानं किडनॅप केलं. पुढं काही दिवसांनी त्याची हत्या केली. या ओमर शेखला पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरवू दिलं जातं. ऑन रेकॉर्ड तुम्ही त्याला सध्या जेलमध्ये टाकलं असलं तरी त्याची अगोदर दिलेली फाशीची शिक्षा कमी का केली गेली आणि सध्या तो जेलमध्ये आहे असं जरी असलं तरी तो प्रत्यक्षात पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरतोय हे सर्वांना माहिती आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही काय करणार आहात? पाकिस्तानातल्या काही दहशतवाद्यांनी भारताच्या I C one eight four हे विमान काही वर्षांपूर्वी अपहरण केलं होतं आणि त्यानंतर तीन दहशतवाद्यांना भारतानं मुक्त केलं होतं. या तीन दहशतवाद्यांमध्ये मौलाना मसूद अझर होता, ओमर शेख होता, याशिवाय आणखी एक तिसरा दहशतवादी होता, त्याचं नाव होतं जरगर लत्रम. याचवेळी ब्रॅड शर्मन असं देखील म्हणाले की जगातला सर्वात मोठा दहशतवादी असलेला ओसामा बिन लादेन पाकिस्तानमध्ये येऊन शरण घेऊन राहिला होता. तिथं तो लपून राहिला होता. पाकिस्तान सरकारनं लादेनला लपायला मदत केली होती. त्याला जगापासून लपवून ठेवलं आणि लादेनला शोधून काढण्यासाठी सी I एला मदत करणाऱ्या डॉक्टर शकील आफ्रिदी या व्यक्तीला पाकिस्तानमध्ये ओसामा बिन लादेनच्या मृत्यूनंतर टार्गेट केलं गेलं. त्यानं देशविरोधी कारवाया केल्यात असं सांगून त्याच्यावर आरोप ठेवून त्याला तेहतीस वर्षांची शिक्षा दिली गेली. म्हणजे ज्या माणसानं दहशतवादाचा खात्मा करायला अमेरिकेला मदत केली त्या माणसाला तुम्ही गेली चौदा वर्ष जेलमध्ये डांबून ठेवले. तुम्हाला जर खरंच दहशतवादाच्या विरुद्ध लढायचं असेल तर डॉक्टर शकील आफ्रिदी यांना अगोदर मुक्त करा. हे डॉक्टर शकील आफ्रिदी हे पाकिस्तानमधले एक हेल्थ वर्कर होते आणि पोलिओची लस पाजण्याच्या निमित्तानं ते अबोटाबादमधल्या काही ठिकाणी फिरत होते. तसं फिरता फिरताच त्यांनी घरोघरी जाऊन पोलिओचे डोस देता देता ओसामा बिन लादेनचा पत्ता शोधून काढून सी I एला दिला होता. त्याच्या आधारानंच नंतर सी I एनं आणि अमेरिकेनं एक मिलिटरी ऑपरेशन करून ओसामा बिन लादेनचा खात्मा केला होता.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थातच बिलावल भुट्टो यांच्याकडे नव्हती. बिलावल भुट्टोंना ब्रॅड शर्मन यांनी विचारलेले प्रश्न त्यांनी नंतर ट्विटरच्या माध्यमातून देखील शेअर केले आहेत. त्यामुळं पाकिस्तानला येणाऱ्या काळात फक्त भारत दहशतवादाला सपोर्ट करतो किंवा पाकिस्तान विरोधी कारवाया करतो अशा फालतू बेसलेस स्टेटमेंट करता येणार नाहीत. त्यापेक्षा पाकिस्तान त्यांच्या देशातल्या दहशतवादाच्या विरोधात काय काम करतोय किंवा काय कारवाई करतोय याचं उत्तर द्यावं लागणार आहे. त्यामुळे फक्त भारताने शिष्टमंडळ पाठवलं तसंच आपणही शिष्टमंडळ पाठवलं तर आपली जगात प्रतिमा उजळ होईल हा पाकिस्तानचा गैरसमज अमेरिकेत गेल्या गेल्या नष्ट झाला. असदुद्दीन ओवैसी काही दिवसापूर्वी असं म्हणालेच होते की नकल करने के लिए अकल की जरूरत है आणि पाकिस्तानकडे ती नाही, ते पाकिस्ताननं परत एकदा सिद्ध केले. यामध्ये अजून काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगूच, पण तुर्तास एवढंच. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.